नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण झटकन पिठं तयार करून ठेवली की पटकन होणारे पदार्थ बघतोय, तर त्यामध्ये आज मस्त सगळ्या कडधान्यांचं थालीपीठ बघणार आहे. तर त्यामध्ये जे काय काय घटक पदार्थ वापरले ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर आपण आता थालीपीठ बनवायला घेऊया. थालीपीठासाठी जे आपण घटक पदार्थ दळून आणलेले आहेत गिरणीमधून, त्याच्या त्यानंतर हे पीठ असं तयार होतं आहे. आता आपण हे पीठ एका डिशमध्ये काढून घेऊया आणि मळायला घेऊया. आता आपण हे कांद्याचं थालीपीठ करणार आहोत. ह्यामध्ये थोडासा हिंग, मी ह्यामध्ये हिंग घातलेला नाही आहे, दळताना खडा हिंग घातलेला नाही म्हणून आता वरण घातला आहे. तुम्ही जर दळताना खडा हिंग घालणार असाल तर हिंग घालू नका. बारीक चिरलेला कांदा, कांदा मात्र एकदम बारीक छान चिरून घ्या आणि भरपूर कांदा घाला. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ह्यामध्ये खरडा कर घालणार आहोत. खरड्याची रेसिपी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आणि आता चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ हे थोडंसं चवीनुसार घाला, कारण आपल्या खरड्यामध्ये मीठ आहे. आणि आपण हे आता छानपैकी मळून घेऊया. आपलं असं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ थोडंसं सैल मळायचं, कारण त्यांनी आपली थालीपीठं खुसखुशीत होतात. तर आपण आता थालीपीठ थापायला घेऊया. आपण थालीपीठ हे कपड्यावर थापणार आहोत आणि तव्यावर भाजून घेणार आहोत. आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक तवा घ्या किंवा लोखंडी तवा घ्या, दोन्हीवरही थालीपीठं छान भाजली जातात. त्याच्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि जे आपण असं फडक्यावर थालीपीठ भाजले थापलेलं आहे ते आपण त्याच्यावर घालून घेतोय. आता आपण हे थालीपीठ भाजत असताना वरून थोडंसं तेल घालायचं आहे. मी ह्याला छोटे छोटे होल्स केलेले आहेत, त्या होल्समधून थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ छान खरपूस भाजलं जातं. अतिशय चवीला छान पौष्टिक थालीपीठ तयार होतं. हे आपण दही लोणी ह्याच्याबरोबर सर्व करतोय. ह्या प्रकारे दोन्ही बाजूनी असं छान ब्राऊन रंगावर खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता आपण ते डिशमध्ये सर्व करूया.